आता जे फवारणी पंपाचं बी ऑनलाईन चालू होतं बघा, मोफत देणार म्हणून शासनाने सव्वीस, आता एकतीस ऑगस्टपर्यंत त्याची मुदतवाढ जा झाली पुन्हा. फक्त सर्व्हर थोडंसं स्लो चालत होतं, पण बऱ्याच लोकांनी त्याला पण ऑनलाईन केलेलं आहे. नंतर तुमचा आता दूधधंदा बऱ्यापैकी वाढलेला आहे, तर कुटी मशीनचं बी ऑनलाईन त्याच्यावर आहे. नंतर आपले शेततळे, शेततळ्याचे पेपर्स आहेत. नंतर फळबाग लागवड आहे भाऊसाहेब फुंडकर, फळबागला फळबागेला लागणारा ड्रीप आहे किंवा शेडनेट पॉली हाऊस यासारख्या मोठमोठ्या योजना पण त्या पोर्टलवर सगळ्या उपलब्ध आहेत. कारण आता जे महाडीबीटी पोर्टल चालू केले तर ते पूर्णपणे ऑनलाईन स्वरूपात, म्हणजे आधी जे ऑफलाईन स्वरूप होतं आपलं योजनांचं की आपण कागद घ्यायचो किंवा काय करायचो, आता तसं काहीच राहिलेलं नाही. त्याच्यामुळे जो शेतकरी असेल त्याचा त्या पोर्टलवर आपलं प्रोफाईल तयार असणं गरजेचं आहे. जी लागेल ती स्कीम त्याला, समजा ट्रॅक्टर लागलाय, मोटर लागते, पाईप लागते, कडबाकुटी लागते किंवा काय आणखी अवजार वगैरे लागत आहेत, तर ते त्यासाठी त्यांनी ऑनलाईन करून ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतरची जी आपली योजना आहे ती हे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, आपण दरवेळेस ग्रामसभेमध्ये त्याचा आढावा हे घेत असतो. लाभार्थी निवड वगैरे हे विषय ग्रामसभेतून होत असतात. ह्या योजनांना महाडीबीटी जे पोर्टल आहे त्याला काही ग्रामसभेच्या मान्यतेची गरज नसते. जो त्या पोर्टलवर ऑनलाईन करेल आणि त्याला त्याची निवड होईल त्याला ते मिळतं. परंतु जी एम आर ई जी योजना आहे, म्हणजे नरेगा म्हणतो आपण त्याला, तर त्याला ग्रामसभेच्या मान्यतेची गरज असते, म्हणजे आवश्यकता असते. त्या प्रोसिडिंगमध्ये आपले नावं यावे लागतात, कारण नंतर ज्यावेळेस आपण ज्यावेळेस प्रकरण करतो तर त्यावेळेस आपल्याला त्या प्रोसिडिंगची नक्कल मागितली जाते. कधी कधी ऑडिटचा पण विषय येतात की ग्रामसभेतच मंजूर नाही, ह्या व्यक्तीचं प्रकरण कसं काय तुम्ही फळबागेचं पुढे हे केलं, म्हणून ती एक गोष्ट महत्त्वाची असते. ज्यांना म्हणजे बांधावर फळबाग लागवड करायची किंवा ज्यांना सलग पण फळबाग लागवड करायची त्यांनी मग जे नरेगामधून इच्छुक असतील, म्हणजे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण योजनेतला ज्यांना लाभ घ्यायचा आहे अशा शेतकऱ्यांनी त्यांचे नावं ग्रामसभेत सांगितले तरी कळतील, सांगितले तर चांगलंच आहे. आता नरेगामध्ये कोण लाभार्थी असतात तर पाच एकराच्या आतले असतात, म्हणजे थोडक्यात पाच एकराचा जो वरचा लाभार्थी आहे त्याला ते भाऊसाहेब फुंडकरशिवाय म्हणजे पर्याय नाही, म्हणजे त्यांनी महाडीबीटी पोर्टलवरच ऑनलाईन करायचं. पण ज्याला वाटतं की पाच एकराच्या आत आपण आहे आणि आपल्याला नरेगातनं फायदा घ्यायचा आहे तर त्यांनी ते ग्रामसभेत वगैरे नावं द्यायचे. आता ह्याच्यात विषय असा असतो की फक्त भाऊसाहेब फुंडकर योजना जी आहे ती एका नावाने चालते, म्हणजे ज्या शेतकऱ्याचं ऑनलाईन आहे त्या नावाने चालते, त्याच्या नावावरच ते सगळे पैसे येतात. आणि हे जे असतं ना नरेगामधली जी फळबाग लागवड आहे त्यात आपण काय करतो, तुमचं जॉब कार्ड घेतो आणि त्या जॉब कार्डवर काय तीन चार नावं असतील तर त्या ते तीन चार नावांचा आपण मस्टर हे करत असतो आणि त्या मस्टरमुळे ते प्रत्येकाच्या नावावरती पैसे जात असतात त्या सहा सहा दिवसात किंवा सात सात, जसं आपण मस्टर भरेल त्या पद्धतीने. तर त्यात बांधावर आणि सलग लागवड असे दोन प्रकार आहेत. त्याला इच्छुक शेतकऱ्यांनी आपली नावं इथं दिले तरी चालतील ग्रामसभेत किंवा नंतर मला सांगितले तरी मग आपण तसं ते प्रोसिडिंगमध्ये त्याचं हे करण्याचा प्रयत्न करू. नंतर आणखी जी योजना आहे ती आपली प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग म्हणून जी काही योजना आहे की ज्याच्यात शासन पस्तीस टक्केपर्यंत अनुदान देतं. म्हणजे हे प्रक्रिया उद्योग म्हणजे थोडक्यात तुमचं महिला बरेचसे असे उद्योग करत असतात, पापड उद्योग किंवा मिरची गांडप असेल किंवा दुधापासून प्रक्रिया असेल, खवा बनवतोय कोण, पेढा बनवतोय कोण, तूप बनवतोय, तर हे जे काय प्रक्रिया उद्योग आहेत तर त्यासाठी पण शासन पस्तीस टक्केपर्यंत सबसिडी देतं. फक्त ही योजना जी काय आहे ती बँक लिंक योजना आहे, म्हणजे बँकेचं आपल्याला प्रपोजल सादर करून आपल्या ह्याच्यात पशुखाद्य पण येतं बरं का, जर एखाद्याला कुक्कुट म्हणजे पोल्ट्रीसाठी पशुखाद्य करायचंय,
हा ते सगळे सांगा ना, त्याच्यात काय आहे मा याला पंतप्रधानच्या याला आहे.
हा सूक्ष्म अन्न
सांगा वाईट.
अं, जसं दूध डेअरीसाठी अं, ते दुधापासून काही पदार्थ बनवायचे
तर त्याला हा
ते ना पूर्ण क्लिप काढा वाटलं तर.
त्याच्यासाठी ती पूर्ण तीस पस्तीस टक्के फेडलेलं आहे ना, पस्तीस टक्के फेडलेलं.
जे फक्त एक हा ही जी योजना आहे ना ही बँक लिंक आहे, म्हणजे बँकेतनं आपल्याला हे करावं लागतं आणि तुमच्या बँकेचं जे अकाउंट असतं त्याच्यावरती सबसिडी जमा होती. तर ह्याच्यासाठी बँकेला लागणारा जो प्रस्ताव असतो तो शेतकऱ्याला बनवता येत नाही. समजा एखाद्याला पशु खाद्याचं युनिट टाकायचं आहे, परंतु त्याला काय ते बँकमध्ये देण्यासाठी कागदपत्र असतो तो बनवता येत नाही. तर ह्याला शासनाने काय केलेलं आहे की रिसोर्स पर्सन म्हणून एक नेमलेले आहेत, म्हणजे प्रत्येक तालुक्याला रिसोर्स पर्सन आहेत, कुरळ सी ए म्हणून आहेत, कुठले म्हणून आहेत, वैभव कुठले, त्यांच्याकडे आपण त्या शेतकऱ्याचे सगळे डॉक्युमेंट्स त्यांना सादर करतो आणि तो रेडीमेड प्रस्ताव ते डायरेक्ट बँकेला सादर करतात.
आपल्याकडे कोण आहे?
आता आपल्या सारिका गोळी म्हणून त्यांचा आपण प्रस्ताव सादर केला, परंतु त्यांनी पुढं काय केलं का नाही काय माहिती. पापड उद्योगासंदर्भातला होता, बँकेपर्यंत प्रस्ताव गेला त्यांचा. असं आपण करत असतो, म्हणजे करत नाही असं नाही, फक्त ते कोणाची जर इच्छा असेल ह्या योजनेत सहभाग घ्यायची तर ते घेऊ शकतात. आपण पुन्हा मला वाटते ह्यांचं पण केलं होतं पोल्ट्रीचं, मेगा तुमच्या पोल्ट्री, त्यांनी पण काहीतरी ते युनिट आहे त्यांच्याकडे पशु ह्याचं पोल्ट्री फीडचं, परंतु ते त्यांना ते थोडंसं नको म्हणले, ते म्हणले मला कॅशनेच हे करायचे आणि ही योजना तर बँक लिंक आहे, म्हणले तुमचं अनुदान जे यायचं ते मला व्याजावारीत जायचं, म्हणून मग ते त्यांनी थोडंसं त्यात हे केलं. पण असे आहेत उद्योग, म्हणजे जर एखाद्याला ते म्हणजे तीन लाखापर्यंत सबसिडी
कितीपर्यंत आहे त्याला? म्हणजे मग त्याच्या पुढं नाही का?
त्याच्या पुढचं मग ते दुसऱ्या योजनेत करावं वेगळ्या पुन्हा.
म्हणजे दहाच्या वरचा मोठा युनिट टाकायचं झालं का?
हा त्याला मग मग दुसऱ्या योजनेत फार्मर प्रोड्युसर कंपनी वगैरे म्हणून आहे ना पुढं, तर त्यातनं आपल्याला जाता येते. नंतर आणखी एक आपली योजना असते ती म्हणजे गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना. दुर्दैवाने आपल्या सभोवताली अशा घटना घडत असतात की सर्पदंश होतो, कुठं विजेचा धक्का बसतो किंवा ॲक्सिडेंट होतो आणि त्या अशा ह्याच्यात एखाद्या व्यक्तीला अपंगत्व येतं किंवा व्यक्ती मयत पावते. तर अशा वेळेस तो व्यक्ती शेतकरी असेल किंवा त्याच्या कुटुंबातली एखादी व्यक्ती असेल तर त्याला शासन दोन लाखापर्यंत अर्थसहाय्य त्या कुटुंबाला त्या घटनेतनं सावरण्या सावरणा सावरण्यासाठी मदत म्हणून एक दोन लाखापर्यंत शासन हे देत असतं. आणि जर अपंगत्व आलं कायमस्वरूपी तर त्याला एक लाखापर्यंत शासन अर्थसहाय्य देत असतं. तर अशी घटना घडल्यानंतर एक आम्हाला फक्त तुम्ही कल्पना देणं गरजेचं आहे की कारण आपल्याला तो चाळीस दिवसाच्या आत प्रस्ताव तालुक्याला सादर करायचा असतो. आधी या गोष्टीच्या बाबतीत इन्शुरन्स कंपनी असायची, परंतु आता एक दोन तीन वर्ष झाले की त्यात इन्शुरन्स कंपनी पण नाही आहे. फक्त शासन स्तरावरच ह्या गोष्टी क्लिअर होतात. त्यासाठी तहसीलदारांची एक कमिटी आहे, त्याच्या अंतर्गत ह्या चाळीस दिवसाच्या दिवसात काय ज्या घटना घडल्यात त्याच्याबाबत आपण जो प्रस्ताव सादर केलेला असतो तिथे चर्चेला येतो. त्यांचे जर कागदपत्र वगैरे क्लिअर असतील. आता कागदपत्र म्हणजे काय असतं ह्या अशा घटनांमध्ये, एक म्हणजे तो व्यक्ती शेतकरी असला पाहिजे किंवा त्या कुटुंबातला असला पाहिजे. त्याच्यानंतर जर ॲक्सिडेंट वगैरे असेल तर ते ॲक्सिडेंट असेल आणि तो स्वतः गाडी चालवत असेल तर लायसन असणं गरजेचं आहे. लायसन्स जर नसेल तर अशा वेळेस आपल्याला अडचणी येऊ शकतात. नंतर एफ आय आर आणि पी एम रिपोर्ट हे होतच असतात ह्या घटनांमध्ये. तर अशा जर काही घटना घडल्या तर आपण आम्हाला कल्पना देत जा, म्हणजे आपण त्या कुटुंबाशी संपर्क साधून चाळीस दिवसाच्या त्यांचा प्रस्ताव कसा तालुक्याला जाईल याच्याबाबत आपण कारवाई करत जाऊ. नंतर.